बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. आज अ, आपल्या शाळेमध्ये एकोणतीस आठ दोन हजार चोवीस या दिवशी अश्विनी नेहरकर मॅडम जॉईन झाल्या ट्रेनी शिक्षिका म्हणून. आणि त्या जेव्हा आल्या तेव्हा एक नवं चैतन्य घेऊन आल्या शाळेमध्ये. बोलताही नाही आज कसं काय की बोलताना पहिली वेळेस आज शब्द जड होईलेत माझे. एकोणतीस तारखेला ती जॉईन झाल्या त्या मॅडम आणि आपल्या शाळेमध्ये एक नवं चैतन्य आलं. मी शाळेतल्या स्टाफला सुद्धा बोलले की मॅडम आल्या तेव्हापासून आपल्या म्हणजे खूप असं मेंबर वाढले आणि कुठे तर गेले तर थोडीशी कुठेतरी कमी वाटत होती, तर त्यांनी येऊन थोडीशी जागा भरण्याचा प्रयत्न केला. आणि कसं कमी वय, आमच्यापेक्षा सगळे ज्युनियर, विशेष म्हणजे मी ज्या ज्या वर्षी शिकायला आले इथे त्या वर्षी मी शिकवायला आले त्याच वर्षी ती सातवीला सातवीला त्या मॅडम होत्या. म्हणजे आता मी त्यांना माझी विद्यार्थिनीच म्हणणार, कारण त्या शाळेमध्ये असल्या म्हणजे विद्यार्थिनी झाल्या आमच्या. तर तेव्हाच्या त्या मी आता माझं हे बारावं वर्ष आहे आणि ह्या बाराव्या वर्षी त्या ट्रेनी शिक्षिका म्हणून ह्या शाळेला आल्या. तर खूप आनंद झाला की आपली विद्यार्थिनीच आहे आणि ती इथं ट्रेनी शिक्षिका म्हणून आली. खूप धाडशी वृत्तीची, कसल्याच प्रकारची भीती नाही. आता आम्ही जेव्हा नवीन नवीन लागलो होतो ना तेव्हा आम्हाला ना भीती वाटायची, लाज वाटायची. सोबतच्या शिक्षकांच्या समोर मी जास्त जायची नाही, सही करायची असेल तरी पण मी धावडी सुद्धा बऱ्याच वेळेस दोन दोन दिवस सह्याला यायचीच नाही इकडे ऑफिसमध्ये. सगळे जेंट्स होते आणि मी एकटीच लेडीज होते, तर मला लाज वाटायची आणि मी यायचीच नाही. छोटा होता माझा सार्थक, त्यामुळे त्या सार्थकमध्येच असायची मी, ऑफिसमध्ये यायची नाही. पण ती तशी नाही, खूप धाडशी. मी आपल्या ह्या स्टाफमध्ये कधी जेवायला बसले तुम्ही बघितलं का मला कधी? कधीच नाही. पण तिच्यासोबत मी ह्यांच्यासोबत जेवायलाही बसायचं शिकले. म्हणजे बघा, लहान असो मोठा असो आपण काहीतरी कोणाकडून शिकतो बघा. बराच वेळेस मला सगळे सर म्हणायचे, मॅडम एकटे जेवता, मग आमच्यासोबत या. तर मला जेवायला जाऊच वाटायचं नाही, का की लाज म्हणता येणार नाही काय की, पण सवय नव्हती मला. तर मग तिच्यामुळे मला सगळ्यात बसून जेवायची सवय लागली आणि आता आम्ही सोबत जेवतो बघा. जशी आली तशी नाही का कोणताही वर्ग दिला, सरांनी सांगितलं तसं जो वर्ग दिला जिथं कमी तिथं आम्ही अशी भूमिका तिनं ह्या सहा महिन्यामध्ये पार पाडली. आणि मला सोबत कोणीच नव्हतं ना, तर मला तिनं सोबत झाली एवढ्या दिवस.
काही असलं तरी थोडा वेळ गप्पा मारणं हे बरं वाटतं ना, आपल्या एक एका लेडीजला दुसरं कुणी सोबत असेल तर खूप छान वाटलं. आणि ती म्हणजे आता जरी मॅडम असेल तरी आमची लेकच आहे, आम्ही सगळ्यांनी तिला लेकीसारखं समजलेलं, तशीच वागणूक सुद्धा तिला दिलेली आम्ही सर्वांनी. आणि आज तिचा निरोप समारंभ, सहा महिने ना कसे गेले कळालंच नाही, सहा महिन्याचा कालावधी निघून गेला. आणि आपल्या आयुष्यात पण तसंच असतं, आयुष्य कधी निघून गेलं कळत नाही. त्यामुळे ना आहे तो क्षण आनंदाने जगायचा असतो माणसाने, आहे त्या क्षणात जगायचं शिकलं पाहिजे, आनंदाने जगायचं. जे आहे ते आहे, समोर जे आहे, सोबतचे जे आहे त्यांना आपलं मानून जगायचं असतं. आपल्या सोबतचे जे आहे त्यांच्या भावना सांभाळून त्यांच्यासोबत आपुलकीनं प्रेमानं राहायचं असतं. का तर हा क्षण परत येत नाही. आता बघा मी धावडीला आले, आठ ते दहा शिक्षकांना मी इथून निरोप दिला, माझ्यासोबतचे सहकारी आठ ते दहा होऊन गेले इथून. आता हे सोबतच, आता ह्यांच्यासोबतच मी जाणार आहे, मला तेवढं वाईट वाटणार नाही ह्यांच्यासोबत जाणार असल्यामुळं. परंतु आतापर्यंत आठ ते दहा माझ्यासोबतचे गेले, ते माझ्यासोबत आयुष्यभर नाही राहिले. कुणीच कोणासोबत आयुष्यभर राहत नाही, काहीतरी क्षणिक एकमेकांच्या सोबत राहतो आपण, पण त्या क्षणामध्ये एकमेकांना किती आपण जीव लावला, किती आपण प्रेमानं राहिलो ना, तेच आयुष्यभर आपल्यासोबत राहतं. आता कुरे सर आपल्यात नाही आहेत इथं, शाळेतून ते रिटायर झाले, पण कुरे सरांच्या खूप आठवणी, कुरे सरांनी मला केलेलं मार्गदर्शन, या अगोदर होऊन गेलेल्या शिक्षकांचं माझ्यासोबत असलेलं मार्गदर्शन आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी जेवढे जेवढे येऊन गेले त्यांनाही मी राखी बांधलेली, भाऊ मानलेलं, ह्यांना सुद्धा मी सगळ्यांना राखी बांधलेली, भाऊ मानलेलं. आणि माझं कसा स्वभाव आहे ना, कोणासोबत पण माझी खूप अटॅचमेंट असते, खूप म्हणजे मी माझं घरचेच असल्यासारखे समजते. जसं की भाऊ आहे ना, मग सख्खेच भाऊ येते, दूरचे नाही, इतकं त्यांना आपलं मानत असते. तर हे सगळं करत असताना मी खूप काळजी घेत असते की माझ्याकडून कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नये. पण कळत नकळत जर कोणाच्या इथल्या बसलेल्यांपैकी जर भावना दुखावल्या असतील तर मला मोठ्या भावासारखं, कारण मी मानते तुम्हाला तसं, मोठ्या भावासारखं मला माफ करा, कारण आपला निरोप कुणी देणार नाही. आज आपल्या ह्या निरोपासोबत जसं वाटतं की आमचाही निरोपच आहे काही की. तर ह्या नेहरकर हा तर
नका पुढला विचार करू नका.
कदाचित होणार बी नाही, पुढच्या वर्षी बी राहूच त्यांचं.
तर नेहरकर मॅडमला आम्ही सर्वांनी असं लेकीसारखं सांभाळलं.
हा, काय काय होईल ते होईल.
आणि जशी लेक आता आता आम्ही भावनिक असतो आणि आईचं काळीज असेल तर ते खूप भावनिक असतं. लेक मग कोणाची जाऊ द्या, माझं तसं स्वभाव आहे, कोणाची लेक लग्न होऊन चालली आणि बिदाई जर असन, बिदाईपासून नाही, ती आली का ती मंडपात तेव्हापासून माझ्या डोळ्यात पाणी येतं, लगेच रडायला येतं, कारण मुलगी परक्याचं धन असतं, है की नाही. एक ना एक दिवस तिला दुसऱ्याच्या घरी जावं लागतं. तसं नाही का आता ही जसं काही इथं चार दिवस पण ती माहेरात आली होती आणि ह्या माहेरातून तिला बिदाई देल होता आम्ही, आम्ही तिच्या घरी जाणार आहे ती असं. तर मग विरहाचा क्षण आहे. दररोज येणारा येणाऱ्या मॅडम आता उद्यापासून सोमवारपासून असं रेग्युलर येतात तसं येणार नाहीत.
तर हा विरहाचा क्षण असतो, त्यावेळेला माणूस भावूक होतो, कुणी पण भावूक होतो. जे ज्याच्या हृदयामध्ये प्रेम भावना आहे, माया आहे, ममता आहे, त्यांच्या त्यांच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. आणि विदाईचा हा क्षण आहे. मग लेक आईवडिलांना सोडून जाऊ किंवा तुम्ही आम्हाला सोडून दुसऱ्या शाळेत जाऊ विद्यार्थी, किंवा तुम्ही आईवडिलांना सोडून शाळेत येऊ, पहिलीला किती रडतात रे मुलं, खूप रडतात नाही इथं बसल्यावर, तुम्ही बघितलंय ना. आणि तसंच मग इथून सोडून जात असताना सातवीची मुलं रडतात, आठवीला जाताना. आता बाकीच्या शाळेत बघितले, इथल्या शाळेतली मुलं रडताना एवढं जोरात रडताना नाही बघितली, पण निरोप देताना होतं तसं, भावना जड होतात. तर अशा प्रकारे अश्विनी मॅडमनी खूप छान असं काम इथं ह्या शाळेत केलं. प्रत्येक कार्यक्रम असेल, शिकवणं असेल, सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्यासोबत राहिली. त्यामुळं मला तिची म्हणजे क्षणाक्षणाला आठवण राहील. आज जेव्हा कळालं की निरोप आजच द्यायचा आहे, तर मी रिस्की म्हणजे मी तिथं कोणालाच नाही सांगून आले ट्रेनिंगमध्ये, मी एकदम रिस्क घेऊन इथं शाळेमध्ये आले, आपल्या ह्याच्यात आले. आणि तिथं कुणी साहेबांनी काय म्हणतील ह्याचाही विचार केला नाही. ह्या पोरीला नाही का निरोप द्यायला आपण गेलं पाहिजे ह्या भावनेने इथपर्यंत आले धावत पळत. तर अश्विनी, खूप तुझं नेतृत्व गुण खूप चांगला आहे, माणसासोबत अटॅचमेंट खूप चांगली आहे. तुझ्या चेहऱ्यावर तुझा विश्वास, आत्मविश्वास चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो, जे बोलते ते स्पष्ट असते तुझं. आणि तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करावी. आता जरी तुला निरोप भेटत असेल शाळेतून, तर येणाऱ्या भविष्यात तुम्हाला परत जॉईन करून घ्यावं आणि तुला तुम्हाला जॉईन करून घेऊन तुम्हाला शिक्षकी पेशामध्ये येता यावं यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी, आम्ही शिक्षक सर्व तुझ्यासाठी शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एक छोटंसं गाणं एक म्हणते. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. धन्यवाद.